नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस या पिकामध्ये पातेगळ ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे आणि ही पातेगळ आपल्याला कशा प्रकारे थांबवता येईल, याच्यावर काय उपाययोजना करता येईल, याला कसं नियंत्रणात आणता येईल, त्यासाठी आपल्याला कोणती फवारणी घ्यायची आहे या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये पातेगळ होत आहे. अशा प्रकारे पातेगळ होत आहे. तर आपल्याला यासाठी काय फवारणी करायला पाहिजे, यावर या पातेगळ होऊ नये म्हणून आपल्याला यासाठी आपल्याला वीस टक्के हे बोरान असलेलं आपल्याला वीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे आणि साफ हे चाळीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे आणि परफेक्ट सुपर हे पंचवीस एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे आणि एक बायोइटा नावाची जे टॉनिक आहे आपल्याला ऐंशी एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ही फवारणी करायची आहे, जेणेकरून की आपली अशी समस्या जे पातेगळ आहे ही होणार नाही. हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी. शेतकरी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी बुरशीचा सुद्धा अटॅक आलेला आहे, त्यासाठी आपण या ठिकाणी साप हे बुरशीनाशक चाळीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी आहे, त्यासाठी बुरशी या माध्यमामधून कंट्रोल होईल. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सुद्धा बुरशीचा अटॅक असल्यामुळं हे पाहू शकता तुम्ही, या साप बुरशीनाशकमुळं ही बुरशी आटोक्यात येईल आणि स्वस्तात मस्त हे बुरशीनाशक आहे. आणि दुसरी जे आपण या ठिकाणी टॉनिक सांगितलेले आहे, या ठिकाणी टॉनिकचं एकच कारण आहे की या ठिकाणी जे मालाची सेटिंग आहे भरपूर फुलपात या माध्यमामधून निघल आणि झाडाचे जे जास्तीत जास्त या माध्यमामधून बोंड तयार होतात. तर शेतकरी मित्रांनो, आणि या ठिकाणी साधारणतः किडीचा अळीचा प्रादुर्भाव आहे, कारण बोंडाच्या ज्या या अळी आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर अशा यासाठी आपण परफेक्ट सुपर हे आपण या ठिकाणी प पंचवीस एम एल वापरलेले आहे पंधरा लिटरच्या पंपसाठी. याचं कॉम्बिनेशन करून आपण ही फवारणी सांगितलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आज ह्या प्रकारे जर आपण फवारणी केली तर आपल्याला शंभर टक्के याच्यामधून फायदा होईल आणि तुमचे जे फुलं जे पाते गळणारे आहेत हे कंट्रोलमध्ये येतात, थांब पातेगळ ही थांबल आणि अळीचा आणि किडीचा सुद्धा या ठिकाणी प्रादुर्भाव होणार नाही. अशा प्रकारे आपण ही फवारणी घ्यायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, या फवारणीच्या माध्यमामधून आपल्याला भरपूर असं उत्पन्न मिळेल मिळेल आणि साधारणतः आपल्याला या फवारणीच्या माध्यमातून अळी आणि किडीचा प्रादुर्भावसुद्धा आढळून येणार नाही. तुम्ही बघू शकता या कापसावर आपल्या व्हिडिओच्या माध्यमामधून प्रत्यक्ष फवारण्या केलेली आपण सांगितलेली आहे. तर अशा प्रकारे याला मालाची सुद्धा बोंडाची सेटिंग लागलेली आहे. शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. बघू शकता तुम्ही हा प्लॉट. धन्यवाद.